ढोली मावशी बघा कशी बसली.
विदर्भातला मुलगा बघा पुण्यात स्टे पण झाला आणि एवढं मोठं हॉटेल पण त्याने स्वतःच्या बळावर एवढं उभं केलंय.
पुण्यात येऊन एवढं मोठं हॉटेल बळावर. पाऊस सुरू झाला अचानक. आम्ही जात होतो घरी आणि घरून आम्हाला निघायचंय परत एकीकडे.
Restaurant bar.
त्याचा ब्लॉग चालू आहे.
म्हणलं तू बघणार नाहीस काय?
So hey guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज, आता आम्ही निघतोय. अजून आम्ही तुम्हाला तर माहिती आहे, बघत आला कंटिन्यू आमचं फिरणं सुरू आहे. सो आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. काय तर लवकरच तुमच्या पुढे एक सरप्राईज येणार आहे <laughs> त्यासाठी. सो त्या तयारीसाठी आम्ही आता निघतोय. जस्ट जरा लेट झाला आम्हाला जायला. सो चला पटपट निघतो आणि आता काय घेणार तुम्हाला नाही दाखवणार, फक्त कंटिन्यू झाला बघत राहा मार्केटमध्ये काय आम्ही करणार आहे ते सगळं. चला.
ते म्हणलं तू बघणार नाहीस काय?
हा, आम्ही मार्केटला आलो होतो आणि सामान घेतलं, फिरलो, जरा पाहिजे होतं काय तर अर्जंटमध्ये. ते तुम्हाला थोड्या 2-3 दिवसाच्या ब्लॉग नंतर दिसणारच आहे, तुम्हाला एक सरप्राईज असणार आहे. सो त्यासाठी आम्ही शॉपिंग करायसाठी आलो होतो. मग आता जाता जाता रोहिणीचं ऑफिस पण सुटले आणि आम्ही आता निघणार आहे. आणि एक इन्सिडेंट झाला मध्ये, जरा साईला लागलं आहे गाडीचं येता येता. मग आता आलोय आम्ही, थोडा नाश्ता केला आणि आलो आता तिथून. मग आम्ही घरी जाणार. रात्री आता आम्ही जाणार आहे अजून एका जागी, ते तुम्हाला बघायला मिळणार, कंटिन्यू बघत राहा. कुठं घरी जायचं आता घरी, आणि त्याच्यानंतर आपलं एक प्लॅनिंग आहे जेवायचं. सो आता रोहिणीला घेतले, आम्ही जाणार आहे जेवायला. कुठं जाणार ते तुम्हाला थोड्याच वेळात दिसेल. चला जाऊ. सो गाईज, आम्ही चाललोय आणि आता इकडे मागं दोघींना चालवत आणावले आम्ही.
शिव.
ब्लॉग चालू आहे त्यांची मस्त.
हे ढोली मावशी आणि वाळके काका, ढोली मावशी वाळके काका, हे इकडे काय करताय? हे ढोली मावशी बघा, ढोली मावशी बघा कशी बसली. वाळके काका तुम्हाला दाढी आली. हो, ढोली मावशी पळाली पळाली. पकडा. वाळके काकांनी ढोली मावशी पुढे गेलेले आहेत त्यांच्या तऱ्हेने.
वाव गाईज, वातावरण बघा किती भारी झालं. बाई तर पावसाचं वातावरण झाले आणि हे वातावरण मला लय आवडते. पाऊस सुरू झाला अचानक. आम्ही जात होतो घरी आणि घरून आम्हाला निघायचंय परत एकीकडे, तुम्हाला मग सांगितलं. पण पाऊस बघा किती आलाय. तो आम्ही सगळेजण तिथं या शेड दिसलं, हो हो, तर शेड खाली थांबलोय. इकडे बघा पाऊस. आता पावसाळा सुरू होणार हळूहळू, उन्हाळा बंद है ना. हो चला, काय म्हणाल ते?
मस्त वातावरण, एक नंबर.
किती भारी दिसतंय सगळं.
थांब दाखवतो तुम्हाला, मी बॅक कॅमेरा दाखवतो. मस्त वातावरण झालं. वातावरण बघा किती भारी पाऊस आलाय. हे शेड आहे तिकडे, यांचं वारं वादळ सुरू आहे, मस्ती सुरू आहे. गाईज तर आम्ही पूर्ण रेडी होऊन आलोय आणि आता वाजल्यात 8 आणि आज आम्हाला कुठे इन्व्हाइट केले तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. 8:30 वाजले असं हळूच म्हणायला. सो आम्हाला इन्व्हाइट केलं होतं हॉटेलवर जेवायला आणि हॉटेल कुठलं आहे?
Navami
Navami family resto.
family restaurant bar.
So तर आता आम्हाला कुणी इन्व्हाइट केले सो ते तुम्हाला भेटवतोच. आता आम्ही बाहेर आहे म्हणलं ब्लॉग करून तुम्हाला सांगू. सो आता आम्ही आज जाणार आहे, चला मग बघायला मिळेलच तुम्हाला, आहे की नाही? काका व्हिडिओ बघतात, कसे वाटतात काका व्हिडिओ? मस्त मस्त. तर चला आम्ही भेटलो, फोटो काढलो आणि आता आम्ही जातो आत. चला.
खायला जायचं आपण सगळे एकदम ताटून.
तर गाईज आज आम्हाला वैभवने इन्व्हाइट केलं होतं स्पेशली सगळ्या फॅमिलीला जेवायला. सो thank you आम्हाला इथं बोलवल्याबद्दल. आणि पूर्ण वैभवच आहे आणि त्याने स्पेशली आम्हाला आज बोलवले की सगळेजण या.
आणि मेन म्हणजे विदर्भामधला मुलगा आज पुण्यामध्ये स्वतःच त्याचं हा आणि आमच्या
माझ्या मामाचा मित्र
संदेश मामाचा मित्र आहे.
मामाचा मित्र आहे, संदेश मामाचा मित्र आहे.
संदेश मामा.
आणि विदर्भातला मुलगा बघा पुण्यात स्टे पण झाला आणि एवढं मोठं हॉटेल पण त्याने स्वतःच्या बळावर एवढं उभं केलंय.
पुण्यात येऊन एवढं मोठं हॉटेल बळावर, सो त्यामुळं आम्हाला पण भारी वाटते असं ऐकून एकदम भारी वाटते. एवढ्या लांब येऊन तुम्ही इथे एवढं भारी केलं आहे की नाही, आणि आम्हाला बोलवलं ते ते लईच भारी वाटते. सो आता ह्या हॉटेलचं नाव आणि ऍड्रेस तुम्हाला वैभव सांगेल.
Navami grand family resto, Kharadi bypass, Chandannagar.
So पुण्याचे कोण असेल तर नक्की विजिट करा.
Visit करा,
आणि जे जास्त फूडी आहे, ज्यांना सी फूड वगैरे असं खायची खूप इच्छा असेल, ज्यांना आवडत असेल, त्यांनी नक्की नवमी या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा.
विजिट करा.
तुम्हाला हॉटेल पण दाखवतो थोड्याच वेळात, सगळं कसं आहे बघा तुम्ही.
आधी आम्हाला जेवून घेऊ द्या.
आधी आम्हाला जेवून घेऊ द्या.
जेवणाची टेस्ट पण सांगतो.
टेस्ट पण सांगतो कसं आहे ते.
हा टेस्ट पण सांगतो. चला thank you so much.
चला.
जेवून घेऊया आता आपण.
हाँ, कॅमेरामॅन भारी अपना.
आणि पैसे हां हां
सांगा.
बाय.
नान बड़ा नान एक काट के कट कट पीस होता है ना सर?
बहुत हो गया, चलो.
कोई बात. सो गाईज तर आता आले बटर चिकन आणि तंदुरी नान, एक नंबर.
तंदुरी नान. अरे.
त्यानं देत तिथे थम्सअप.
आता अजून थम्सअप दे बरं.
हेच मस्त आमचं जेवण झालं. वैभव खरंच आम्हाला बोलवला, thank you so much.
Thank you, तुम्ही आले.
आणि जेवण पण एकदम टेस्टी. सो तुम्ही पण नक्की ॲड्रेस तुम्हाला माहिती आहे जेवायला. तर आम्ही घरी आलो सगळेजण जेवून. कसं आहे ते आम्हाला खरंच एक भारी वाटतंय ना, एवढा लांब न म्हणजे वर्धाचा आहे तो, तर वैभव पुण्यात येऊन एवढं सगळं सेट करून बिझनेस स्वतःचा, सो त्यांना त्याचं स्वतःचं हॉटेल आहे, तर आम्हाला इन्व्हाइट केलं होता. सो आम्ही पण आपल्या कामासाठी आलो होतो. सो म्हटलं आता आजचं प्लॅनिंग केलं आणि आम्ही सगळेजण जेवायला गेलो आणि जेवण पण एक नंबर होतं. आम्हाला लय आवडलं जेवण आहे ना, एक नंबर,
जेवण एक नंबर, टेस्ट पण एक नंबर आहे.
टेस्ट पण भारी होती.
हॉटेल नवमी, आणि जर तुम्ही पुण्यातले असाल तर नक्की व्हिजिट करा हॉटेल नवमीला.
नक्की विजिट करा. आणि गेला असला तरी सांगा कोण गेले कमेंटमध्ये नक्की सांगा. काय हसायला लागला हा गपचिप. सो
आणि तुम्ही पण जे जे बघताय व्लॉग त्या सगळ्यांनी पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा की नवमीला आम्ही पण जाऊन आलोय म्हणून.
हां जर गेला तर. सो चला गाईस, आजचा छोटासा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
Love you guys, bye. काळजी घ्या, आनंदी राहा. Good night.